एका माणसाला तीन मुलगे होते. ते मुलगे मोठे झाल्यावर बापाने त्यांची लग्ने करून दिली. दोघा मोठ्यांच्या बायका सासरी येऊन संसार करू लागल्या होत्या. धाकटी मात्र लहान वय असल्यामुळे माहेरीच होती. बरीच वर्षे झाली. ती मुलगी मोठी झाली तरी तिला कुणी सासरी आणली नाही. त्या मुलांचा बाप वारला. मोठ्या भावांनी त्याची सगळी दौलत वाटून घेतली, शेती घेतली. धाकट्याला त्यांनी गुरे वळायचे काम दिले. त्याची बायको बारा चौदा वर्षांची झाली होती. तिच्या मनात आता सासरी जायचे होते, पण कोणीच तिथून न्यायला येत नव्हते. माहेरी देखील कोणी तिला सासरी धाडण्याची गोष्ट काढीत नव्हते. ती मुलगी पाणी भरायला विहिरीवर जायची. तिथे तिला एक मेंढपाळ दिसायचा. त्याला हाक मारून गाणे म्हणायची. रोज धनगर जाऊन तिच्या नवऱ्याला तिचा निरोप कळवायचा. तीन दिवसांनी तिचा नवरा आईला म्हणाला, आई, मी जाऊन माझ्या बायकोला घेऊन येतो. आई म्हणाली, थांब, तुझे भाऊ येऊ देत, मग तिघे मिळून जा. पण त्याला आईचे बोलणे आवडले नाही. एकच दिवस मध्ये होता. पाचव्या दिवशी त्याची बायको दुसरा नवरा करणार होती. एक दिवस लोटला. भाऊ केव्हा येणार हे कुणालाच माहीत नव्हते. पाचव्या दिवशी लवकर उठून गुरांना रानात न्यायचे सोडून तो झोपून राहिला. त्याची आई त्याला उठवायला आली. ती म्हणाली, उठणारे उठणारे यशवंता, गवळी आहे तुझी नारे, गुरे ढोरे गोठ्यात बांधली रे. मुलगा उठला आणि म्हणाला आणि आईला म्हणाला, सोडवगे सोडवगे सोडी त्यांना आई गे लावी त्यांना वनात गे. आईने दावी मोकळी करून त्यांना रानात हाकलले. पण त्याची आई आणि भावजया यांना त्याला काय झाले हे कळेना. कुणी काही बोलले म्हणून तो रुसला आहे असे त्यांना वाटले. आई मोठ्या सुनेला कपाटातून औषधी मुळ्या काढून त्या घोटून आपल्याला पाजायला सांगते आहे असे पाहून मुलगा म्हणाला, दुखते गे तुझ्या तुमच्या मोठे सुनेचे पोटात गे, मला औषधाची गरज नाही, तुझ्या सुनेलाच असेल तर असेल, असे त्याला सुचवायचे होते. आईला त्याच्या बोलण्यातली खोच कळली नाही. तिला वाटले मोठ्या भावजईच्या हातून औषध घ्यायला तो राजी नाही. तेव्हा तिने मधल्या सुनेला हाक मारून तसेच सांगितले. फिरून मुलाने तसेच उत्तर दिले. मधलीकडूनही मुलगा औषध घेत नाही असे पाहिले. तेव्हा आई गप्प बसली. मग मुलगा उठला. गबाळ्यासारखे कपडे करून तबेलात गेला. तिथला घोडा काढून त्याच्यावर बसला आणि तडक सासूरवाडीला आला. त्याने बायकोला पाहिलेले नव्हते, कारण लग्न तो तान्हा असतानाच झाले होते. सासूरवाडीचे घरही त्याला माहीत नव्हते.
धनगर आपल्याला वाट दाखवील असे त्याला वाटले आणि त्या आशेवर तो पुढे पुढे जात राहिला. वाटेत त्याला बहिणीचे घर लागले. ती म्हणाली, भाऊ, असा बावळा वेश करून कुठे चाललास? त्याने बायकोचे तीन निरोप कसे आले ते सांगितले व म्हटले, मी तिला आणायला चाललो आहे, पण तू तिला ओळखशील का? तिचे घर तुला कसे सापडेल? धनगर करील मला मदत. तेव्हा बहीण म्हणाली, हे थोडेसे दगड बरोबर ने. तुझी बायको विहिरीवर आली की धनगराजवळ गाणे म्हणेल. त्यावेळी एक दगड तिच्या घड्यावर मार, म्हणजे तो घडा भरला जाईल. तिला तो जड झाल्यामुळे उचलता येणार नाही. तुलाही ती ओळखू येईल. ते दगड घेऊन तो निघाला आणि विहिरीवर आला. समोरून धनगर आपली मेंढरे वळीत येत होता. त्याची बायको पाणी भरीत होती. धनगर आल्यावर तिने ते गाणे म्हटले. धनगर म्हणाला, मी तुझा निरोप तुझ्या नवऱ्याला सांगेन. आणि तो निघून गेला. तिचा नवरा झाडामागे होता. त्याला तो दिसला नाही. ही आपलीच बायको आहे अशी नवऱ्याची खात्री झाली. तिने घडा भरला आणि तो उचलणार इतक्यात त्याने खडा मारला. तो घडा इतका जड झाला की तिच्याने तो उचलवेना. तिने खूप प्रयत्न केला, पण घडा जमिनीला खिळून बसला. तो काही केल्या जागचा हलेना. तिने आजूबाजूला पाहिले. कुणीतरी मदतीला येईल अशी आशा तिला वाटली. तिच्या नजरेस घोड्यावर बसलेला तो गवळी पडला. हा आपला नवरा आहे तिला कसे ओळखणार? पण तो आपल्याला घडा उचलायला मदत करील असे तिला वाटले. नि ती म्हणाली, ये ना रे ये, माझे घोडेवाला दादा रे. गवळी म्हणाला, पहिला हात लावीन गे तुझ्या ना अंगाला, दुसरा हात लावीन गे तुझ्या घागरीला गे. आपल्या अंगाला हा परका माणूस हात लावणार असे वाटून ती मुलगी चरकली. आपल्या आईला हाक मारीत ती म्हणाली, सदाचच खाणे ना आई, सदाचच पिणं ग, सदाचच घागर आई, सदाचच ना चुंबळ ग, आजच माझा जोर आई जोर कुणी खाल्ला ग. ती घागर उचलायचा फिरून प्रयत्न करू लागली. ती हलेना. तेव्हा तिने फिरून घोडेस्वाराची विनवणी मागचेप्रमाणे केली आणि त्यानेही मागचेप्रमाणेच उत्तर दिले. आता तिचा निरुपाय झाला होता. तिने त्याचे म्हणणे कबूल केले. तो घोड्यावरून उतरला. एक हात त्याने तिच्या अंगाला लावला आणि दुसऱ्या हाताने घागर उचलली. ती मुकाट्याने घागर डोक्यावर घेऊन घरी गेली. हा तिच्या मागोमाग गेला. तिला ते आवडले नाही. ती झटकन घरात गेली आणि तिने दार बंद केले. तेव्हा तो म्हणाला, उघड रंभे माझे दरवाजाचा खिळा ग. पण तिला वाटले हा कोणी असाच भटक्या स्वार आहे. हा वाईट हेतू धरूनच आपल्या मागे आला आहे. ती म्हणाली, माझ्या नारे यशवंत गोळाईचा कुत्रा ना तू साशील रे. तेव्हा तो म्हणाला, उघड रंभे माझ्या दरवाजाचा खिळा घे. ती म्हणाली, माझे नारे यशवंत गोवाळ्याचं डुक्कर तू साशील रे. तो म्हणाला, उघड रंभे माझ्या दरवाजाचा खिळा ग, आलाय ना यशवंत तुझ्या भरतारू ग. ती म्हणाली, माझे नारे यशवंत गवळ्याचं मांजर तू साशील रे. तो फिरून म्हणाला, उघड उघड रंभे माझ्या दरवाजाचा खिळा ग, आलाय ना तुझा यशवंत भरतारू ग. पण तिने दार उघडले नाही. त्यांची प्रश्नोत्तरे अशीच चालू राहिली. इतक्यात तिचे आईबाप घरी आले. त्यांनी जावयाला ओळखले. मुलगी मात्र त्याच्याबरोबर जायला खुश नव्हती. त्याने बरेच टोमणे देत तिला आणली. बहिणीचे घर लागले तेव्हा ती मवाळली. तिने विहिरीचे पाणी भरले, सांगितलेले सगळे काम केले. थोड्या दिवसांनी तिला घेऊन तो घरी आला आणि त्याचा संसार आनंदाने चालू झाला. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.